सराफा व्यापाऱ्यावर फायरिंग करून चोवीस लाखांचे सोने लुटणारे धुळे पोलिसांच्या जाळ्यात. धुळे शहरातील सावरकर पुतळा चौक, देवपूर येथे झालेल्या सराफा व्यापाऱ्यावरच्या धाडसी लुटीच्या घटनेचा अखेर उलगडा झाला आहे. धुळे पोलिसांच्या लोकल क्राईम ब्रांचने उत्तम तपास करून उत्तर प्रदेशातील प्रतापगड जिल्ह्यातील दोन आरोपींना अटक केली. त्यांच्या ताब्यातून तब्बल पस्तीसशे ग्रॅम सोन्याचे दागिने, एक स्विफ्ट कार आणि गावठी पिस्तूल जप्त करण्यात आले आहे. तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे आठ वाजता मुंबईतील सराफा व्यापारी विनय मुकेश जैन व त्यांचे सहकारी कर्षण रुपाभाई मोदी धुळे शहरात असताना तीन अज्ञात आरोपी मोटारसायकलवर येऊन व्यापाऱ्यावर हल्ला करून पिस्तूलच्या धाकावर पस्तीसशे ग्रॅम सोन्याचे दागिने आणि रोकड जबरदस्ती हिसकावून फरार झाले होते. या घटनेत तीन फायरही झाले होते. मोहम्मद शहरेयार मोहम्मद इबरार खान, चोवीस वर्षे, राहणार बहरापूर, तालुका मांधाता, प्रतापगड, उत्तर प्रदेश. दिलशान इमरान शेख, एकवीस वर्षे, राहणार यहियापूर, तालुका दिलीपपूर, प्रतापगड, उत्तर प्रदेश. दोन्ही आरोपींवर यापूर्वीही खुनाच्या प्रयत्नासारख्या गंभीर गुन्ह्यांचे आरोप आहेत. घटनेनंतर तात्काळ सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी संशयित वाहन व क्रमांक शोधला. तांत्रिक पुराव्यांवरून आरोपींचा माग काढला असता ते उत्तर प्रदेशातील प्रतापगड येथील रहिवासी असल्याचे स्पष्ट झाले. स्थानिक प्रशासन व न्यायालयाच्या मदतीने आरोपींना धुळ्यात आणून तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली. पस्तीसशे ग्रॅम सोन्याचे दागिने, मूल्य सुमारे चोवीस लाख एक्कावन्न हजार सातशे रुपये, एक पांढरी स्विफ्ट कार एम एच पंधरा ई बी पंचेचाळीसशे सोळा, गावठी पिस्तूल व मॅगझिन. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे व अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यात पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंढे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जाधव, राहुल सानप, आरिफ पठाण, पवन गवळी, देवेंद्र ठाकूर व कॉन्स्टेबल मयूर पाटील यांनी मोलाची भूमिका बजावली.
दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस संध्याकाळी आठ वाजेच्या सुमारास सावरकर पुतळा चौक, देवपूर, धुळे येथे अ, एक अ, दरोड्याचा प्रकार घडलेला होता. त्यामध्ये तीन इसम मोटरसायकलवर येऊन त्यांनी हवेत फायर केला व सराफा व्यापार व्यापारी यांच्याकडनं त्यांनी त्यांची काळी बॅग, ज्यामध्ये अंदाजे पस्तीसशे ग्रॅमचे अ, सोन्याचे दागिने होते, असे त्यांनी लुटून अ, फरार झालेले होते. त्या अनुषंगाने देवपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. गुन्ह्याचा त- तपास अ, करून अ, आरोपी आणि मुद्देमाल रिकव्हर करण्याबाबत अ, माननीय पोलीस अधीक्षक धुळे श्रीकांतजी देवरे व अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांनी तात्काळ टी पथक तयार करून आणि आरोपी अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. अ, त्या अनुषंगाने अ, स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंडे, अ, राहुल सानप, आरिफ पठाण, पवन गवळी, देवेंद्र ठाकूर, अ, मयूर पाटील आणि अ, त्याचप्रमाणे कागदोपत्री कामकाजासाठी सतीश जाधव यांचे पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्याकामी त्यांना रवाना केले. अ, हजारो C C T V footage check करून आणि त्याच्यातनं आरोपींनी वापरलेले अ, गाडी, त्यानंतर त्यांचे चेहरे निष्पन्न करण्याचा प्रयत्न करत असताना सदर आरोपी हे मुंबईच्या दिशेने पळाल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या ठिकाणी टीम रवाना केल्यानंतर अ, दोन आरोपींची नावं आम्हाला समजली होती, परंतु त्या आरोपींना एका मर्डरच्या केसमध्ये उत्तर प्रदेश पोलीस प्रतापगड येथे त्यांना जिल्हा प्रतापगड येथे घेऊन गेल्याची माहिती मिळाली. त्यानंतर अ, न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून अ, सदर दोन आरोपी नामे मोहम्मद शहरयार मोहम्मद इब्रार व दिलशान इम्रान शेख या दोघांना तपासकामी धुळे येथे आणल्यानंतर त्यांच्याकडे त्यांना विश्वासात घेऊन त्यांना सर्व टेक्निकल एव्हिडन्स दाखवून आणि त्यांच्याकडनं आम्ही अ, जवळ आत्तापर्यंत दोनशे बासष्ट ग्रॅम दोनशे बासष्ट पॉईंट आठशे ग्रॅम अ, सोन्याचे दागिने, अ, त्याची बाजार मूल्य आहे अ, साडे चोवीस लाख रुपये असे आत्तापर्यंत त्यांच्याकडनं रिकव्हरी केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी गुन्ह्यामध्ये वापरलेले पिस्टल व अ, गुन्ह्यात वापरलेले फोर व्हीलर हे सुद्धा त्यांच्याकडनं आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. तसेच अजून त्यांच्याकडे त्यांचे इतर जे साथीदार आहेत, इतर साथीदार व त्यांच्याकडे असलेले इतर अ, दागिने हे रिकव्हर करण्याचे अ, तपास सुरू आहे. धन्यवाद.